बेटा, एक मिनिट, थोड़ा साइड हो.
तसेच आयुक्त, दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे, श्री प्रवीणजी पुरी यांनी सुद्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो. पुरी करतील असे मी त्यांना विनंती करतो. तसेच संस्थेतर्फे डॉक्टर राऊत साहेब हे आशिषजी जयस्वाल यांचं स्वागत करतील असे मी त्यांना विनंती करतो. जिल्हाधिकारी श्री विपिनजी इटनकर साहेब यांचं सुद्धा स्वागत संस्थेच्या वतीनं श्री डॉक्टर सुभाष राऊत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी श्री महावळी साहेब यांचं सुद्धा आणि स्वर्गीय प्रभाकररावजी दटके स्मृती सेवा संस्थातर्फे आयोजित या दिव्यांग मुला मुलींच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेला शुभेच्छा द्याव्यात अशी मी त्यांना विनंती.
आमदार प्रवीणजी दटके, स्वर्गीय प्रभाकरराव दटके ट्रस्टचे प्रमुख सुभाषजी राऊत, आमदार प्रवीणजी दटके, स्वर्गीय प्रभाकरराव दटके ट्रस्टचे प्रमुख सुभाषजी राऊत. प्राप्त झाल्या पाहिजे या दृष्टीने अनेक योजना आखण्यात आल्या. तद्वतच राज्य सरकारने देखील.